को पायल, ते पावडर मध्ये कपडे कोण भिजू घालते हो?
अव पावडर मध्ये जर भिजू घातले ना तर हे पा, या फेसासारखे असे पांढरे असे चकचक कपडे निघते, हे सगळे डाग बिग निघून जाते, त्यासाठी भिजू घालते.
अहो पायल, ते कपडे एवढे चांगले चकनिंग ते भिजू घालू तर मग एक काम करायचं ना, जर तू कपडे धुते ना, अहो तो अभि दर बसायचा त्याच्यात आणि तो अभि दर पावडर न भिजून घ्यायचा अंग, म्हणजे कसं चांगलं चकचक निघल, म्हणजे तू एक नंबर गोरी दिसशील.
अय इथं ना लय पाणी साचतं आणि ते पाणी साचल्यावर ना डेंग्यूचे मच्छर होतात.
अहो खरंच डेंग्यूचे मच्छर होते ते पाणी साचलं तर. आणि आता डेंग्यूचे मच्छर माहिती का रक्त पिण्यात 2 नंबरवर आहे.
कव डेंग्यूचे मच्छर रक्त पिण्यामध्ये 2 नंबरवर आहे तर 1 नंबरवर कोण आहे हो?
अहो बाकीचं कोण असणार आहे? 2 नंबरवर मच्छर आहे, 1 नंबरवर तू.
अय मी ना कपडे धु धु कटाळले बर का आता. लग्न झाल्यापासून सारखं कामच आहे ना, कधी कपडे धुई कधी भांडे घास. मला जर माहित असताना इथं एवढं काम आहे तर मी तुमच्यासोबत लग्नच नसतं केलं.
अहो कशाला गेलं माझ्या लग्न मग? मग सगळी जिंदगी बरबाद केली तू, सगळं टेन्शन आणलं तिकडून माहेराहून. नुसतं म्हणते की मी लग्न नसतं केलं. अहो तुला भेटत होते का? मी भेटलो म्हणून बरं झालं तो.
बरं झालं म्हणते, काय बरं झालं व? लांबून लांबून स्थळ येत होते माझ्यासाठी, पण हे तुम्ही पडले एवढे मोठे माझ्या पदरात.
हा लांबून येणारच होते ना, जवळच्या सगळ्याला माहित होते ना की पोरगी लय भांडकुदळ आहे, म्हणून लांबूनच स्थळ येत होते तुले. अय पायल, मला मोबाईल सांगितला होता ना नवा, हे घे मोबाईल, हे पाय तुझ्यासाठी नवा मोबाईल आणला, धर घे.
अहो आज पण तुम्ही मोतरा ढोसून आले का? तुम्हाला वाटतं का काही? काय दूर आले तुम्ही? बरोबर पहा ना जरा.
अहो पाय ना, नवाच मोबाईल आहे, इतका नवा मोबाईल तुले भारी आणून द्याला म्या. अहो 30,000चा आहे तो, घे तू. अहो एक नंबर आहे. अहो त्या सेल्फी बी एक नंबर दिसते, अशी मस्त काढायची, अशी करू, अशी मस्त सेल्फी. धर घे, घे लवकर धर, पुन्हा मनाचं नाही मला की मोबाईल आणून द्यायला नाही, घे.
अहो पायल इकडे ये जरा.
काय बाई?
म्हणलं तुले चांगलं राहायचं ना, चांगली आबन राय, तुपली सासूरवाडी आहे.
हा बाई, मी पण चांगलीच राहीन, पण तुम्ही पण चांगलंच राहा, तुमची पण ही सासूरवाडीची.
अहो बाई, मी विसरले होते, आपण चांगल्याच राहू.
हा बाई, चांगलंच राहू आपण. अय असा कसा सिलेंडर लावून द्याला हो तुम्ही?
काय झालं हो आता? चांगलाच तर लावून द्याला.
काय चांगलं लावून द्याला म्हणते तुम्ही? या शेगडीला जर जशी कधी थिनगी टाकली की लगेच मोठ्यानं पेट घेतो.
अहो त्याला मग तुझ्यासारखी सवय लागली असेल, जशी ठेंगी टाकी टाकी पेट घ्यायची, तू बी तशीच ते तर सकाळी म्हणलं की वाटत भडकते.
अहो पायल, तुपले हातमधले रिकामी अजिबात चांगले वाटत नाही.
अहो आई, मग मोबाईल चार्जिंगला टाकला ना म्हणून माझ्या हात रिकामे आहे, म्हणून मी इथं येऊन बसले.
अहो येडे, तसं म्हणत नाही मी.
मग
तुपल्या हातात मध्ये बांगड्या नाही.
काय पायल, काय करू राहिली बा?
काहीच नाही.
हे पाय, ज्या दिवसपासून मामा टेन्शन लागलं त्या दिवसचे फोटो पाय मी काढून ठेवले, हे पाय.
पाहू द्या बरं. कवा येतं आपल्या लग्नाचे आहे.
हो ना, त्या दिवसापासून टेन्शन लागलं मग माहिती.